हो काकी, ते सूर्या कुठं आहे? ते होता त्याचा इकडे आहे का?
विहिरीवर आहे.
हा, बरं बरं बरं. सूर्या, अय सूर्य,
असं का कुत्र मागा लागल्यासारखं पळतोस? सोयाबीनचे भाव बी वाढले का काय?
तू काय चुते पिते कर? सोयाबीनचे भाव वाढलं, मी कशाला पळत येतो इकडं? हा,
अरे आपण शेतकरी इथं, सोयाबीनचे भाव वाढल्यावर खुश होणार का तेलाचे भाव वाढल्यावर खुश होणार?
अरे तिकडं सोयाबीनचे भाव वाढवून नाही तर तेलाचे भाव वाढवू, मला काय करायचं? मला आहे का जमिनीचा तुकडा तरी?
अरे गुंठा असू नाही तर नसू, पण शेतकरीच ना तू.
अरे गायबाने नेन पाळायचं बंद कर. आणि मी जी सांगतोय ती नीट ऐक. आपल्या गावात रात्री बाया येतात, बाया वरात आहे आपल्या गावात, तुला आहे का माहिती?
काय म्हणतो बायात आयला, पण लग्न कुणाचं झालंय?
मग बाया? अरे ते उम्या नाही का, त्याचा आज कुंकुटीला होता, त्याचं त्याचं लग्न लावलं.
आयला आपल्या मागून येऊन पोराचे लग्न व्हायला लागले की र, आणि आपण तसेच बिना लग्नाचीच. माहीत रोग दाढी पांढरी होत आले राव. लय शेतकऱ्याचं अवघड आहे बघ.
रानात काम कर ना, म्हणजे तुला पुरी देते ना. अरे आजकाल शेतकऱ्याला कोणीच पोरगी देत नाही, कळलं का तुला?
खरं रे तुझं, प्रत्येकाला वाटतंय आपली पोरगी नोकरदारालाच द्यावी.
अय आडमुठे, पटकन सांग मला, बाया बघायला जायची का नाही ती? एक तर कधी अंधार होतोय, कधी मी बाया बघायला जातोय, असं झालंय बघ मला.
बरं जाऊ दे, जाऊ बाया बघायलाच. लय दिवस झालं बाया बघितलेल्या.
100%.
आता जायचं ना काय असलं नाचायचं. आणि तू येऊ नको म्हणजे झालं, आम्ही वाट बघावा आणि तुम्ही घरीच बसावा.
अरे बाबा प्रत्येक वेळेस तसलंच होतंय बाबा, घराच्या बाहेर जाताना कोण ना कोण अडकण घालते.
आणि ह्या वेळेस करू नको
100% येणार तुझा भाऊ आज.
असले आता असं कधी नाही बाया बघितलेल्या.
Ton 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 ton.
चांदेगावला हे रस्ता जातो का भया?
ते काय इकडून पुढून गेला की उजवीकडे वळायचं का हो?
अरे तिथं वरातीला बाया आहेत, ते बघायला जायचंय.
आयला मला बी यायचं राव, येऊ का मी बी?
बसा ना, चला.
चला बरं.
बिना जेवताच कुठं चालला रे? जेवण करून जा की.
वापस आल्यावर करतो मी जेवण.
बाय बघायला जायचं ग बाय.
अय आजा, थांब जरा, कुठं चालला तू?
काय नाही, इथं चाललोय.
कुठे इथं?
इथं चाललोय सूर्याकडे, 10 मिनिटात आलो वापस.
त्या सूर्या बिर्जाकडे जायचं ना, चलो घरात पटकन.
काय का तुझं ज्या बी दिवशी गावात बाय आहेत त्या दिवशी मला जाऊन देत नाही काय नाही, काय म्हणून असं करतेस तू?
अय तुला सांगितलं ना एकदा, हो घरात. उलट बोलतो काय, कान फडत पुढे तुझं तर.
मी काय त्यांना काय घरी घेऊन येणार रे?
आता पुढचं नाही बोलू नको, हो घरात पटकन.
आयला कसं येणार रे गायराती?
अगं फक्त जातो 10 मिनिटात बघून येतो माझ्या घरी.
10 मिनिट नाही काय ना, हो घरात. हे आता सांगितलं कळत नाही का तुला?
असलंच करतीस तू.
हा उलट बोलतो का आईला बरं?
कशाला असले भंगार.
यार चल की, यायचं नाही का तुला गावात बाया बघाय?
अरे यायचंय रे, पण ते आज ये नाही की रे, किती लय वेळ झाला त्याची वाट बघतोय. तुम्ही जा पुढं बघा बाया, मी येतो माटी मागून आम्ही.
बर बर बर, जातो आम्ही.
हे आज ये नाही, किती वेळ झालाय? आयला आज कसा येणार रे? कसल्या बाया नाचत आहेत तिकडं आणि मी इकडं उभा राहिलोय. 10-15 तर गाणी वाजली हो आतापर्यंत. हे
यायला सूर्य तिकडे वाट बघत असेल राव माझी. बाया आल्यात राव गावात राव तिकडं.
आयला आज्या काय येत नाही राव, मित्रच नाही म्हणल्यावर मी बी नाही जात बाया बघायला, आता जाऊन झोपतोच. ओ काकू, दूध घेऊन जा बरं. आयला आज तरी काकू ऐवजी राधा यायला पाहिजे राव दूध घ्यायला. आभारी देवा बर का, लय दिवसातून राधा दिसली बघ.
अय सच्या, रात्री ती काळ्या साडीवाली कसली भारी नाचत होती. असं तर मला वाटत होतं मीच जाऊन नाचावा.
काळे साडीवाली काय दिसती बट्या, तुला डोळ्याने दिसतंय का नाही? म्हण लाल साडीवाली काय नाचत होती, काय अंग हलवीत होती, लोक काय पैसे सोडित होते.
अरे आता कसं रा, आता कधी भेटतं ना आपल्याला बाया बघायला?
बघूत ना आता तुझ्या मित्राच्या कुणाच तरी लग्नात अजून.
हा मग बबलू कशाला बोललोय तो इकडं?
काय नाही, तुझ्या लग्नात बाया लावायच्यात वरातीला.
कशाला लावायचं काय की?
नाही नाही, लावायच्यात, लावायच्या म्हणजे लावायच्या.
नको ना.
हो बबडू शेठ.
हा लावू ना, लावू ना, रात्री होत्या त्याच लावू.
हां हां हां, रात्रीच्या.
हम्म.
हां, त्याच लावायच्या, रात्रीच्याच बाया.
नका नका.
नाही नाही, लावायच्यात.
रात्रीचे चार बाया होत्या.
हां, अर्धे पैसे मी भरतो.
हा, दोन दोन बायाचे देऊ आम्ही.
दोन बायाचे मी भरतो.
ए आजाव धर की, अरे एवढा चहा पिऊन जा.
चहा पिऊन जा की म्हणजे मला नाही पाहिजे चहा, तुझं तू पी ना तिकडे मोतारीत फेकून दे चहा पी की म्हणून. हा तुझं लय प्रेम तू चाललंय, काल मला घराच्या बाहेर निघून दिलं नाही.
अरे कसं सांगू तुला पोरा, त्या नाचणाऱ्या बाया बघायला जायला का नको म्हणते ती.
कसं सांगू म्हणजे सांग की या तोंडाने. मी तिकडे चाललो होतो म्हणजे त्यांच्यासोबत काय लग्न करायला चाललो होतो काय? फक्त ह्या डोळ्याने बघायला चाललो होतो ना ती कशा नाचतात ती.
अरे ऐक ना पोरा, एवढा चहा पिऊन जा की थोडा, तुला जायचं ते जा तिकडे तू.
तुला एकदा सांगितलंय ना गे, कशाला डबल डबल विचारत असती, मला नाही प्यायचा चहा.
अय यार राजा, का नाही राहिला काल तू? काय बाया होत्या राव नाचायला.
कुठं काय दिला का दुखत होतं काल माझं,
काय दुखलं गेलं असतं राव तुझं, बघितलं असतं तुझं असलं नाचत नजरच हटत नव्हती. हा यायला पाहिजे होतं राव.
इतका नंबर होता.
हा नंबर एक विषयच नव्हता ना काय येडा झाला असतं तू, दुखणंच गेलं असतं बघ.
जाऊ दे आता काय करतो रे, पुढल्या वेळेस येऊ का?
काय नाही हो.
तुला काय आम्ही काय चुत्या बित्या दिसतो का काय रे? रात्री आम्ही 4 तास तुझी वाट बघितली चौकात.
काय झालं?
रात्री बाया बघायला जायचं होतं, इसरला बिसरला काय तू?
अरे सगळे खरे बाबा निघालं होतं, सगळं झालं होतं, त्यात आई म्हणली नको जाऊ म्हणली, घरातच बस म्हणली, काय करू रे?
अरे आपल्याला काय दुसऱ्या ग्रहावर नव्हतं जायचं, ही इथं चौकात जायचं होतं पलीकडल्या.
सगळं खरं बाबा, प्रत्येक वेळेस गावात जाऊ बाया येतात का तेव्हा असलेच म्हणते घरात बस, घराच्या बाहेर निघून देत नाही.
अरे आपल्याला फक्त त्या नाचत्यात कशा ते बघायला जायचं होतं रे ह्या डोळ्यांनी, त्यांना काय लग्न करून घेऊन नव्हतं घरी यायचं.
हो ना राव, मी बी तीच म्हणतोय ना, कशा नाचतात ते फक्त ह्या डोळ्याने बघायचं होतं, आपलं काय घरी आणायचं तेव्हा तेव्हा.
बाई फोन आलाय. हॅलो, बर बर बर, आलो आलो आलो. आजा चल रे, केंड घरी ठेवून यायचं.
काय घाण आहे काय की तुझं तर.
अरे चल घर.
अरे इकडून कुठून इकडून जायचे ना आपल्याला.
इकडून जाऊ, जरा काम आहे थोडं.
अरे इकडून जवळ पडतंय.
तिकडून जवळ का पडत असा ना, पण चल इकडूनच.
इकडून चल म्हणजे? अरे इकडून कशाला जायचं ते मला कळालं आता. अरे नालायका, तिचा नवरा मेलाय रे, नको लाका तिच्या नादाला लागू, ऐकत जा थोडंफार.
तुला नाही कळायचं रे काय असतं ते.
तू शिकव आता मला. हा अरे तिचा नवरा आताच मेला रे बाबा, आणि तू तिच्यावर लाईन मारतोस. गावात जर कळालं ना, नाचिक्की होईना आपली नाचिक्की.
खरं आहे रे तुझं, तिचा नवरा आताच मेलेला आहे, पण लोकाला काय घेणं देणं नाही रे, लोकाला फक्त बोटं घालायची पडलेली असते.
अरे तू इतका वाया गेलास ना, पूर्णपणे वाया गेलास बघ.
वायाला गेला म्हणजे? अरे तिचा बी विचार कर रे, तिचं वय काय फक्त 20 वर्ष आहे. अरे तिला बी काहीतरी फिलिंग असते ना, तिनं बी इथून पुढचं आयुष्य कसं काढायचं ह्याचा कधी विचार केलास का?
मी काय विचार करू, तू आहेस की विचार करायला.
अरे मी तर विचार करणारच र, तिची काळजी मलाच आहे.
अरे बाबा चल, ते कॅन ठेवून येऊ, पुन्हा सांग तुझं ज्ञान विचार करणार म्हणून.
चल.
तुझ्या घराकडूनच चल.
का ग सुनीता, आज लयच तोंड पाडून बसलीस?
काय नाही बाई, आपलं असंच.
काही नाही कसं, रोज तर दिवसभर तुझी बडबड बड ऐकावं लागती, मला तर बोलून पण देत नाहीस.
आता हिला कसं सांगू बरं माझ्या मग काय टेन्शन आहे ते. अगं काय नाही, रात्री जरा ताप बी आलती ग, आणि जरा अंग बी लय दुखायला लागले माझं.
मग दुखतं तर घरी आराम करायचाच ना, काम तर रोजच चाललंय.
सकाळीच खाली ना गोळी, आता वाटायला जरा बरं.
तू काय बी म्हण सुनीता, पोरं मोठे झाले की आई बापाचं टेन्शन वाढत बघ.
होय बाई, पोरं मोठे झाले, लेकरं बाळ मोठे झाले की आई बापाचं टेन्शन वाढतंयच. आणि पोरं वायाला जातात का काय ह्याचं टेन्शन असतंय बघ आई बापाला.
अरे आज कोणाचं लग्न फिग्न आहे का नाही? वरात फिरत बघा गेलो असं का नंबर एक.
राज कुणाचं लावतो? अरे काल कसली गावात चालून वरात आलती, कसल्या बाया नाचल्या, अख्ख्या गावात चर्चा रात्रीच्या वरातीची. लाल साडीवाले आणि काळ्या साडीवाले नुसते लोक म्हणते तर ही भारी नाचत होती ते भारी नाचत होते, आणि तू बसलास घरी.
अरे घरच्याने येऊन दिलं नाही त्याला, मी काय करू म्हण, मला बी इच्छा आहे बघायची पण.
अरे कसं घरच्यांनी येऊन दिलं नाही रे? अरे ज्याला इच्छा आहे का माणूस कसा बी येतो, म्हणून की घरच्यांनी येऊन दिलं नाही.
अरे आता काय करू पण आपण काय करू आता?
गप काय बोलू नको.
आता जाऊ आपण 100%.
राजा रात्री दिसला नाही वरातीत?
नाही ना राव, ती घरच्याने येऊन दिलं नाही काय नाही.
येऊन दिल नाही? अरे काय माणूस आहे बेट्या, कसली वरात झाली का?
ह्याच्यामुळं रात्रीची आमची वरात गेली बघायची, ह्यो घरीच बसला.
इथून पुढं कोणाचं बी लग्न असू दे, वरात बघा येणार म्हणजे येणार.
तुम्हाला बघायची का वरात?
हो आहे का आज कोणाचं लग्न?
बघायची का
हो.
आहे का लग्न कोणाचं?
वरात? नाही, मी एक ठिकाण घेऊन जातो तुम्हाला.
हा कुठं रे?
चला तुम्हाला कला केंद्रावर घेऊन जातो. मग तिथं बाया बघायच्या बी आणि त्यांच्याबरोबर नाचायचं बी.
हा नाही सूर्य चल खराव, जाऊ आपण. कधीच बाया बघितलं नाही राव, आज तरी बाया बघू.
ऐक राव, तिकडं नगर राव, आपण पुन्हा कधी गावात आल्या ना बाया पुन्हा बघायला जाऊ, आता नग.
सांगा लवकर पटकन काय करायचं लवकर, नाहीत मला जायला.
वैभव टाइम येतो, तुम्ही जावा. किती वाजता सांगा फक्त.
संध्याकाळी 8 वाजता मी तुला फोन करतो.
8 वाजता येतो आम्ही. येतो येतो येतो.
हा.
ऐक राव आजा.
जाऊ राव आपण. तुला काय करायचं? तुला बाया बघितलं मग झालं ना. अरे काय एक तर पुन्हा येत नाहीत गाव. चल तुला काय करायचं, चल.
मला आणून काय उपयोग आहे?
ती मला नको सांगू, बायासाहेबाला सांग काय सांगायचे ती.
का रंगा, कोणाला आणलंय?
काय नाही बायासाहेब, ते तुम्ही तुकाराम कोण पैसे आण म्हणला नव्हता का?
हा.
त्याच्या घरी गेलतो, तुकाराम घरी नव्हता म्हणून त्याच्या पोराला आणलंय.
हा. अरे मी तुला तुकारामला आणायला सांगितलं होतं, तू तुकारामच्या पोराला आणलं. आता ह्या झिंजरुडा बरोबर मी डील करायची का? अरे भैयासाहेबाचं काय स्टेटस बिटस आहे का नाही? ह्याला पैसे मागायचे का मी? ए कधी देतो माझे पैसे?
सोयाबीन विकल्यावर देतो म्हणलेत नाना.
अरे काय आता सोयाबीन विकायची वाट बघायची काय भैयासाहेबांनी?
भाव वाढल्यास विकणार आहेत सोयाबीन.
अरे ती सरकार भाव वाढवेल नाही वाढवेल त्याची वाट मी बघत बसू का? तुझ्या बापाला एकदा सांग, एकदा नाही दोनदा सांग, मराठीत सांग, इंग्रजीत सांग, हिंदीत सांग, मला उद्याची उद्या पैसे पाहिजेत बघ.
हो.
पैसे जर नाही मिळाले तुझ्या बापाला उचलून आणीन बघ.
हो.
काय पुन्हा सांगितलं नाही म्हणून नको बघ. ए चल रंगा बस.
हो बाया.
ए बघ, तुझ्या बापाला नीट सांग, तुमचं सोयाबीन इका, तिकडे नदीत टाका, नाही तर कोणाला दान करा, मला काय माहित नाही बघ. पुन्हा सांगितलं नाही म्हणू नको. मला उद्याची उद्या पैसे पाहिजेत. का मी येऊ घरी तुमच्या?
नाही नाही, देतो भैयासाहेब पैसे.
मी जर घरी आलो तर तुला माहिती पुन्हा काय आहे ती. तुझ्या बापाला नीट सांग बघ, आणि एकदा बजावून सांगायला तुला. हा चल हाल.
तुम्ही दोघं इथंच थांबा, मी तिला भेटून येतो. बोलतो ना तिला.
मी येतो ना.
अरे तू इथंच थांब ना. हा, तुझं झंगाट बिंगाट नाही का जुळून द्यायचं?
बरं बरं ये जा.
हा आलाय का?
अयो वैभवराव, बऱ्याच दिवसांनी आला तिकडं.
यावं लागतं राव कधी कधी. दोघं जण खळीवर होते काल, गावात वरात होती, त्यांना काही बघायला भेटले नाही. जायचं म्हणले कला केंद्रावर, आलोय घेऊन जरा.
चालतंय की.
घ्या जरा सांभाळून त्यांना. हा, आणि आमचं कमिशनचं बघा तेवढं, नाही तर बोलता ना त्यांच्या समोर.
चालतंय. नाही.
हा.
ऐक ना राजा, मला लयच भीती वाटायला लागली राव. आपण नग जायचं राव.
घेपला का तू? तुझं सारखं तसलंच असतंय, नगे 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 नगे. बाई पीस कर तू जरा.
अरे कुणी बघितलं तर वाट लागल राव.
आणि एक तर काल बाया असत्या, ती बघणं झालं नाही आपल्याला, आमच्या घरच्याने जाऊन दिलं नाही. ती गेलं कुठं? आज आलो तर यायचं असलं चल, नाही तर हो घरी. ते वायब्या गेला पुढं, त्या संग जाणार आहे मी. तुला यायचं असलं चल, नाही तर खाड्यात जा.
जायचंच म्हणतो सोय.
बघ ना कसलं दिसतंय टाईट. आलो आलो, चल ना.
ऐक राव, ऐक राव.
नाही बरं काही, चल.
बोललो मी तिला सगळं. कशी बरी का? हा 2000 दे. दे 2000. 2000. हा व्यवस्थित आपलं तेवढं लक्षात ठेव. हा येऊ का?
सावळ्या अंगाला मदमस्त नैनाला, सावळ्या अंगाला मदमस्त नैनाला, जवळी घेताल का, जवळी घेताल का. अहो राया माझ, अहो सख्या माझ, काळीज चोराल का. अहो राया माझ, काळीज चोराल का. अहो सख्या माझ, काळीज चोराल का. अंगात जॉनीच्या झळानी भरले, कंसाच्या दाण्यापरी रसाळ बनले. अंगात जॉनीच्या झळानी भरले, कंसाच्या दाण्यापरी रसाळ बनले. जवळी घेताल का, जवळी घेताल का. अहो राया माझ, अहो सख्या माझ, काळीज चोराल का. अहो राया माझ, काळीज चोराल का. अहो सख्या माझ, काळीज चोराल का. कमरेचा बांधा हा जीव घेना, घुंगराच्या साथीला ढोल देना.
अहो पाहुणा, नंबर दे की तुमचा, कधीतरी आठवण आली की फोन करायला.
हा घे घ्या की.
थांबा, फोन आणते. धरा.
अहो राया माझ, अहो सख्या माझ, काळीज चोराल का. अहो राया माझ, काळीज चोराल का. अहो सख्या माझ, काळीज चोराल का.